हैदराबादी दम बिर्याणी आता आपल्या कोपरगावात.
खऱ्या हैदराबादी चवीचा अनुभव घ्या. बासमती तांदूळ, खास मसाले आणि पारंपरिक दम तंत्रात तयार केलेली बिर्याणी.
पुलाव, दालचा, कोरमा ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळेल.
फॅमिली पार्टी, वीकेंड स्पेशल किंवा इतर समारंभ, प्रत्येक प्रसंगासाठी perfect choice.
Hotel Bismillah and caterers.
Order करण्यासाठी संपर्क करा शहाण्णव सदोतीस शहात्तर अठ्याहत्तर शहाऐंशी किंवा ऐंशी ऐंशी चौऱ्याण्णव नव्वद एकतीस.
स्वाद असा की कायम आठवणीत राहील. काकाजी, आपण जर बघितलं तर गेले अनेक वर्ष तुम्ही राजकारणापासून अलिप्त राहिलात किंवा दूर राहिलात, परंतु आज अचानक अ, राजकीय पक्षामध्ये आपली एंट्री झालेली आहे.
मी खरं तर मूळचा राजकारणीच आहे. एकोणीसशे पंच्याहत्तर सालापासून कोपरगावचा युवक काँग्रेसचा अध्यक्षाच्या माध्यमातून मी माझ्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. जवळपास चार टर्म आम्ही दोघंही पती पत्नी नगरसेवक होतो. माझी पत्नीला तर नगराध्यक्षपदाची सुद्धा संधी मिळाली, परंतु माझी नगराध्यक्षपदाची संधी काही कारणामुळे हुकली होती. त्याच्यामुळे कुठेतरी नगरपालिकेत स्थान मिळावं ही एक मनामध्ये इच्छा होती. पण तरीसुद्धा मी सहकारी पतसंस्था चळवळीत कार्यरत झाल्यामुळे माझा व्याप एवढा वाढला की संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे जगभर मला प्रवास करावा लागायचा, फिरावं लागायचं पतसंस्थांच्या कामाकरता. त्याच्यावर राजकारणात पडावं असा काही विचार नंतर मनामध्ये आला नाही. परंतु ज्या ज्या वेळी मी परदेशात जायचो किंवा महाराष्ट्रातल्या इतर शहरांमध्ये जायचो, त्या गावाची किती सुधारणा झालेली आहे ते बघायचो. त्यावेळेस मनामध्ये खंत वाटायची, आपलं गाव यामध्ये कुठेतरी मागं राहिलेले आणि आपण ज्या गावचे सुपुत्र आहोत त्या गावाकरता काहीतरी केलं पाहिजे, ही एक सुप्त इच्छा मनामध्ये निश्चितपणे होती. आणि त्या इच्छेला आकार दिला तो कोपरगाव तालुक्याचे लोकप्रिय आमदार आशुतोषदादा काळे यांनी. त्यांनी गेल्या चार ते पाच दिवसापासून माझ्या घरी आले. मला त्यांनी अनेक वेळा सांगितलं, काका तुम्ही राजकारणात या, आम्ही तुम्हाला नगराध्यक्षपदाची संधी देतो. परंतु तरीसुद्धा माझी तयारी होत नव्हती. परंतु काल राज्याचे मुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मला बोलवलं आणि त्यांनी खात्री दिली की काका तुमच्याकडे व्हिजन आहे, तुमच्याकडे दूरदृष्टी आहे, कोपरगाव शहराच्या विकासाला पाहिजे तेवढा निधी मी देतो, तुम्ही आशुतोष दादांबरोबर काम करा आणि त्या निधीचं चांगल्या पद्धतीनं नियोजन होईल अशा प्रकारचा प्रयत्न केला. मग अजितदादांनी सुद्धा मला आवाहन केल्यानंतर मी माझ्या आज सगळ्या कार्यकर्त्यांची चर्चा केली, कुटुंबियांची चर्चा केली आणि आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मी प्रवेश केलेला आहे आणि माननीय आशुतोष दादा काळे यांनी माझी उमेदवारीसुद्धा आज जाहीर केलेली आहे.
काय विकासाचा विजन, शहर विकासाचं विजन आपल्याकडे आहे?
मी कोपरगावच्या विकासाकरता जरी राजकारणात नसलो तरी कायम विविध उपक्रम राबवित आलेलो आहोत. आणि हे राबवित असताना पूर्वी कोपरगावचं नाव धुळगाव म्हणून होतं, पण आशुतोष दादांच्या प्रयत्नानं ते धुळगाव गाव काही प्रमाणात का होईना कमी झालेलं आहे. आणि विशेषतः आशुतोष दादांनी कोपरगावचा जो काही पाण्याचा जटिल प्रश्न होता, कोपरगावला वीस वीस पंचवीस पंचवीस दिवसांनी पाणी यायचं, ते चार दिवसावर का होईना आशुतोष दादांनी आणलेलं आहे. मग असा भगीरथ पाण्याची भगीरथ गंगा आणणाऱ्या आशुतोष दादांना आपण साथ दिली पाहिजे. आणि आता जे काही माझ्या दृष्टीसमोर कोपरगाव दिसतं आहे, पहिल्यांदा कोपरगावची बाजारपेठ वाढली पाहिजे. कोणत्या गावची जर बाजारपेठ वाढली, तिथला व्यापार जर सुधारला तर त्या गावाची प्रगती होते. आणि मी व्यापारी महासंघाचा अध्यक्ष असल्यामुळे गेले अनेक वर्ष अशा प्रकारचा प्रयत्न करीत आहे. आणि आता सुदैवानं संधी जी आलेली आहे, कोपरगावच्या जवळून म्हणजे समृद्धी महामार्ग जो आहे तो महाराष्ट्रात सगळ्यात जवळच्या कोणत्या शहरातून जात असेल तर तो कोपरगावच्या शहरा शहराजवळून जातो. आणि शिर्डी शिर्डी आहे, शिर्डीची सॅटेलाईट सिटी म्हणून कोपरगाव ओळखलं जातं. याचा फायदा कोपरगावकरांना झाला पाहिजे. माझी कल्पना आहे, समृद्धी महामार्गाने आता मुंबईचा प्रवास फार तर चार तासामध्ये करता येतो, त्याच्यापेक्षाही आता कमी होणार आहे अजून दोन तीन महिने. तीन तासात मुंबईहून माणूस कोपरगावला येईल, कोपरगावचा माणूस मुंबईमध्ये जाऊ शकतो. मग ह्या मुंबईच्या व्यापाऱ्यांना, जे व्यापारी दररोज तीन तीन चार चार तासाचा लोकलचा प्रवास करून धक्के खात त्यांचा व्यापार करायला मस्जिद बंदरमध्ये जातात, क्रॉफर्ड मार्केटमध्ये जातात, भायखाळ्यामध्ये जातात, या व्यापाऱ्यांना कोपरगावला यायला आवडेल का? याची ज्यावेळेस मी त्यांच्याशी चर्चा केली त्यांनासुद्धा हे निश्चितपणे आवडेल. मग हा समृद्धी महामार्ग आणि कोपरगाव या दरम्यानचा जो काही व हे आहे परिसर आहे, त्या परिसरामध्ये काही विकासाची कामं व्हावेत, त्या परिसरामध्ये काही निवासाची साधनं जर उपलब्ध झाली तर ते खूप चांगल्या प्रकारचं नवीन शहर कोपरगावचं त्या ठिकाणी उपलब्ध निश्चितपणे होऊ शकेल.
आपण पाहिलं तर आमदार आमदार काळेसारखी आहे, जर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे जवळचे आहेत, पालकमंत्री विखे पाटील यांचे आपण जवळचे आहात, कशा पद्धतीने या पुढील काळामध्ये विकासाची एक्सेल पुढे नेणार?
अजितदादांनी सुद्धा कालच्या बैठकीमध्ये आम्हाला आश्वासन दिलं, आश्वासन नव्हे खात्री दिली की कोपरगावचा विकास आपल्याला काका करायचा आहे, तुम्ही आणि आशुतोष दादा निधीची मागणी करा, तेवढा निधी द्यायला मी तयार आहे. आणि सुदैवानं राधाकृष्ण विखे साहेब जे पालकमंत्री आहेत जिल्ह्याचे, त्यांचे तर आशुतोष दादांचे संबंध आहेच, परंतु माझे सुद्धा वैयक्तिक संबंध त्यांचे असल्यामुळे मी पालकमंत्र्याच्या माध्यमातून सुद्धा कोपरगावकरता निश्चित मोठ्या प्रमाणावर निधी आणेल. आणि यापुढे माझं आयुष्य जे आहे ते कोपरगावचा विकास, विकास आणि विकास याच्याकरताच माझं आयुष्य वाहिलेलं राहील, याची कोपरगावकरांना मी आज ग्वाही दिलेली आहे.
एक कोल्हे गटाचे माजी नगरसेवक आहेत, ज्याला आता उमेदवारी जाहीर झालेली आहे, त्यांनी सुद्धा तुमच्याबरोबर राष्ट्रवादीत प्रवेश केलेला आहे. याच्यानंतर कोण कोण राष्ट्रवादी तुमच्यासोबत येणार?
जनार्दन कदम जे माझे समता पतसंस्थेमधले सहकारी आहेत, त्यांनी गेल्या दहा वर्षामध्ये प्रचंड काम आमच्या प्रभागामध्ये उभं केलेलं आहे. कोपरगाव शहरामध्ये निवडून येणारं शीट हमखास म्हणून त्यांची ख्याती आहे. त्यांनीसुद्धा आज माझ्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. आणि आज सकाळपासून ही इन्कमिंगची रांग माझ्याकडे आणि आशुतोष दादांकडे लागलेली आहे. वेगवेगळ्या पक्षातले वेगवेगळे उमेदवार केवळ उमेदवारी न मिळाले उमेदवार नाही, तर उमेदवारी मिळालेले उमेदवारसुद्धा आमच्याकडे येण्याकरता तयार आहेत, इच्छुक आहेत. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातल्या निष्ठावंत आशुतोष दादांना आत्तापर्यंत साथ दिलेल्या प्रामाणिक कार्यकर्त्यांना सुद्धा आम्हाला संधी द्यायची आहे. त्याच्यामुळे जे इनकमिंग होणार आहे त्यांना प्रवेश द्यायचा की नाही द्यायचा याचा आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांबरोबर विचार करून निर्णय घेऊ आणि त्यामध्ये आशुतोष दादा जो निर्णय घेतील तो शंभर टक्के सर्व कार्यकर्त्यांना मान्य असेल.
समजायचं.
शंभर टक्के. हा फक्त प्रचाराचा आजचा ट्रेलर बघितला कोपरगावच्या जनतेने, आता याच्यानंतर प्रचाराचा ट्रेलरबरोबर विकासाचं विकासाचा पिक्चरसुद्धा कोपरगावला आम्ही निश्चितपणे दाखवणार आहोत आणि त्याकरता कोपरगावच्या जनतेची आम्हाला नक्की साथ मिळेल. मी तर कोपरगावच्या हायेस्ट लीडनी निवडून येणार याच्यामध्ये माझ्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. त्यावर आमचे तीसचे तीस नगरसेवक निवडून येऊन एक हाती सत्ता कोपरगावची माननीय आशुतोष दादा काळे यांच्या हाती येईल आणि कोपरगावचं जे काही स्वरूप आहे ते पुढच्या पाच वर्षात निश्चितपणे पालटल्याशिवाय राहणार नाही.